रविवार दिनांक 30 ऑगस्ट दोन रोजी चांदूर बाजार येथील ग्राम शिरसगाव कसबा येथे अखिल भारतीय ग्रामीण पत्रकार संघाची केंद्रीय वार्षिक सभा संस्थापक केंद्रीय अध्यक्ष मनोहर सुने यांच्या अध्यक्षतेखाली पार पडली सर्व व्यासपीठावरील मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये प्रथम भारत मातेच्या प्रतिमेचे दीप प्रज्वलन व पूजन करून अभिवादन करून या कार्यक्रमाला सुरुवात करण्यात आली पत्रकार संघाचे कार्यक्षेत्र संपूर्ण भारतभर असल्यामुळे संघाचे दरवर्षी वार्षिक धोरण ठरविणे नवीन कार्यप्रणाली तयार करणे केंद्रीय कार्यकारिणीला दिशा निर्देश देण्याचे काम केंद्रीय नियोजन समिती करणार आहे या महत्वपूर्ण केंद्रीय नियोजन समितीचे अध्यक्षपदी सुरेश चवडे यांची अविरोध निवड करण्यात आलेली आहे केंद्रीय नियोजन समितीमध्ये पाच सदस्य राहणार आहे या केंद्रीय कार्यकारिणीच्या केंद्रीय कोषाध्यक्ष अशोक याऊल केंद्रीय संपर्क प्रमुख अरुण कुलते केंद्रीय कार्यालय प्रमुख बाबाराव खडसे केंद्रीय प्रसिद्धी प्रमुख सागर सवळे केंद्रीय विधी सल्लागार किरण भुते केंद्रीय सदस्य बाळासाहेब सोर्विकर मनोहर चर्पे अंबादास सिनकर उपस्थित होते यादी जिल्ह्यातील व अनेक तालुक्यातील महिला पुरुष पत्रकार उपस्थित होते अखिल भारतीय ग्रामीण पत्रकार संघ द्वारा संचालित पत्रकार नागरिक सहकारी पतसंस्था ही देशातील पत्रकारांची पहिली पतसंस्था आहे आणि संस्थापक अध्यक्ष म्हणून मी जवळपास एकोणतीस ऑक्टोंबर एकोणीसशे सत्त्याण्णवला ला ही पतसंस्था स्थापन करण्यात आली त्यावेळेस पत्रकार संख्या ही कमी होती त्यामुळे त्या वेळेचे सहाय्यक निबंधक यांनी सांगितलं का पत्रकार आणि नागरिक नागरिकांनाही सुद्धा सेवा द्यावी लागेल म्हणून या नावामध्ये पत्रकार व नागरिक हा शब्द आहे आणि तेव्हापासून ही पतसंस्था याचा आलेख वाढतच आहे आपल्याला म्हणजे स सा, इ सांगायला आश्चर्य वाटेल का पहिला दिवस या पश्चंस्थेच्या अकाउंटचा फक्त दोनशे पन्नास रुपयाचा होता आणि आज या पथसंस्थेचा टर्नओव्हर उलाढाल हे पंच्याहत्तर कोटीची आहे पंच्याहत्तर कोटीची उलाढाल आहे ते आणि या संस्थेला महाराष्ट्र शासनाचा सहकार भूषण हा सुद्धा पुरस्कार मिळालेला आहे आणि दरवर्षी बँको राज्यसह फेडरेशन विदर्भ फेडरेशन असे दरवर्षी असे पुरस्कार मिळत असतात पत्रकारां या पसंस्थेमधून पत्रकार हा स्वतःच्या व्यवसाय किंवा स्वतःचा शेती वगैरे सांभाळून जे मुक्त जे पत्रकार असतात ग्रामीण भागातले ते ते छंद या पत्रकारचं कार्य कार्य करतात त्यांनासुद्धा काही व्यवसाय करता कर्ज मिळावं त्यांना आधार मिळावा या उद्देशाने ही पश्संस्था स्थापन करण्यात आलेली आहे आणि आज, आज चा, आ, आ, या पश्संस्थेच्या चार शाखा आहे जिल्हा कार्यक्षेत्र या येणाऱ्या लवकरच मिळणार आहे आणि जिल्ह्याच्या बाहेरसुद्धा या पश्चंस्थेचं कार्य झालं पाहिजे यासाठी आम्ही Uh, सहकार मंत्री माहिती मंत्री यांना uh, भेटणार आहोत आजच त्या बाबतीत केंद्रीय कार्यकारिणीची मिटिंग झाली त्यामध्ये ते सुद्धा ठरवण्यात आलेलं आहे अशा प्रकारे शाखा सिरजबा कजबा घाटलाटकी देऊरवाडा ब्रामणाथडी या तालुकांदुर तालुक्यांतर्गत शाखा आहे इथे काही दिवसालो जिल्ह्यामध्ये सुद्धा शाखा काढण्यात येईल आणि जिल्ह्याबाजच्या बाहेरसुद्धा या पथसंस्थेचं कार्य होणार आहे